पुण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शहरात चार्ज घेताच कुख्यात गुंडांना चांगलाच दणका दिला आहे. पुणे पोलीस आयुक्तांनी आज 200 आणि 300 कुख्यात गुंडांची ओळख परेड घेतली. त्यावेळी गजा मारणेसह सर्व गुंड रांगेत उभे होते. या ठिकाणी अमितेश कुमार यांनी प्रत्येक टोळीला समज देत सक्त ताकीद दिली. यापुढे इंस्टाग्रामवर रील्स टाकले आणि भाईगिरी दाखवली तर सोडणार नाही. आतापर्यंत जे काही गुन्हे नोंद असतील, मात्र यापुढे अशी कृत्य केल्यास सोडणार नाही, असं अमितेश कुमार यांनी बजावलं. पुणे पोलीस आयुक्तालयात दोन रांगेत गुंड उभे केले होते. कुख्यात गुंड निलेश घायावळ, गजा मारणे यासह कुख्यात बाबा बोडके, बंडू आंदेकर, टिपू पठाण, कंचिले अशा प्रमुख 15 गुन्हेगारी टोळ्यांसह नव्या उभरत्या 50 टोळ्यातील सराईत गुन्हेगारांना परेडसाठी पोलीस आयुक्तालयात हजेरीसाठी बोलवण्यात आले होते. अमितेश कुमार यांनी सगळ्या टोळीला सक्त ताकीद आणि सच्चट दम दिला. यावेळी पोलीस आयुक्तांनी म्हटलं की कोणताही गुन्हा करायचा नाही, गुन्हेगारीस प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पाठिंबा द्यायचा नाही, बेकायदेशीर कृत्यात सहभागी व्हायचं नाही, सोशल मीडियावर व्हिडिओ किंवा रील्स टाकायच्या नाहीत, राहण्याचा पत्ता किंवा मोबाईल बदलल्यास तो क्रमांक बदलल्याची माहिती पोलीस ठाण्यात किंवा गुन्हे शाखेच्या युनिटला हजर राहून कळवावी, अन्यथा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशाराही दिला आहे. दरम्यान जमलेल्या सर्व गुन्हेगारांकडून हमीपत्र भरून घेतले. त्यात यापुढच्या काळात कुठल्याही गुन्ह्यात मी सहभागी होणार नाही आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी होणार नाही असं लिहून घेण्यात आले. पुण्यातील धनकवडी, कोथरूड, कात्रज यासारख्या अनेक भागातील विविध टोळ्या या ठिकाणी आल्या होत्या. पुण्यातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्तांनी महत्त्वाचं पाऊल उचललं.